ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः. ओम नमो जय अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्य वदना विश्वनाथा परात परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. धर्म अर्थ राजसत्ता, धर्म अर्थ राजसत्ता योजावी धर्मशास्त्रे लोकहिता, स्वार्थे दुष्ट हेतू ठेविता आत्मघाता कारण. धर्मसत्ता असेल, अर्थसत्ता असेल, राजसत्ता असेल, ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते. आणि ती कशी वापरायची असते तर ती धर्मशास्त्राच्याच प्रमाणे वापरायची असते. जर या तिन्ही सत्तांचा जर आपण अधर्मानं वापर केला, स्वतःला स्वार्थी हेतू ठेवून यांचा वापर केला तर ते आत्मघाताला कारण ठरते. धर्मसत्ता यामध्ये सर्वात श्रेष्ठ सत्ता असलेली, विश्वामधली सर्वात श्रेष्ठ सत्ता जी असेल आज तर ती धर्मसत्ता असते. कारण धर्मशास्त्र, धर्मसत्तेचा वापर, राजसत्ता ही धर्मसत्तेच्या छत्रछायेखाली असते आणि अर्थसत्ता सुद्धा धर्मसत्तेच्या छत्रछायेखालीच असते. या दोन्ही सत्तापेक्षा सर्वश्रेष्ठ सत्ता धर्मसत्ता असते. पण मग ही धर्मसत्ता ही धर्मसत्ता करते काय? म्हणजे धर्मसत्ता काय असते? अरे हो, धर्मसत्ता ही दोन पाय असलेल्या, दोन हात असलेल्या मनुष्याच्या रूपातील असलेल्या पशुला मनुष्यत्व प्राप्त करून देणारी ती धर्मसत्ता असते. ती एवढंच नाही तर मनुष्याच्या अंतःकरणामध्ये नैतिकतेची रुजवण करणारी, त्या नैतिकतेचं रोपण करणारी आणि मनुष्य व समाजाला एक आदर्श आचारसंहिता, काय करावं काय नाही करावं हे सांगणारी, प्रदान करणारी धर्मसत्ता असते. धर्मसत्ता ही मनुष्याला सुख, समाधान आणि शांती देणारी असते. तीही चिरंतन स्वरूपाची देणारी असते. चिरंतन शांती, चिरंतन सुख, चिरंतन आनंद देणारी धर्मसत्ता असते. मनुष्याला निर्भय बनवणारी. माणसाच्या मनामध्ये बघा, भय वाटलं, अंधार आला, भय वाटलं तरी तुम्हाला ईश्वराचं नामस्मरण करता. मनामध्ये शंका आली, भय उत्पन्न झालं तर मनुष्य ईश्वराचा नामजप चालू करतो. पण हा धर्मसत्ता काय करते तर धर्मसत्ता ही मनुष्याला निर्भय बनवते आणि समाजाला सुद्धा धाडसी समाज आणि धाडसी मनुष्य बनवण्याचं कार्य निर्मितीचं केंद्र म्हणजे धर्मसत्ता असते. धर्मसत्ता ही भिकारी अवस्थेत नसते हो, ती कधी मागणारी नसते. धर्मसत्ता ही नेहमी देणारी असते. आजवर धर्मानं मनुष्याला काय दिलं, मनुष्यानं धर्माला काय दिलं? अहो, मनुष्य धर्माला देण्या इतपत मनुष्याची पात्रताच नाही. मनुष्य धर्माला काहीच देऊ शकत नाही. धर्म हा मनुष्याला मनुष्यत्व प्रा-, प्रदान करून देणारा असतो. आपण काय करतोय, आपण आहे ना बैलगाडीला पाठ म्हणजे बैलगाडीच्या बैलगाडी पुढं झोपतोय आणि बैल पाठीमागे आहेत. असं नाही चालत. वर रस्ता कसा आहे, बैल पुढं झुपायला पाहिजे तरच गाडी चालते. आम्ही करतोय बैल पाठीमागं झुपतोय, असं नाही चालणार आहे ना. पुढे काय, धर्म धर्म हा मनुष्याला देणार आहे. जे म्हणतो ना मी धर्माचं रक्षण करतो, मनुष्य धर्माचं रक्षण करण्याची पात्रता त्याच्या अंगी नाही हो. धर्माचं रक्षण करणं, पोषण करणं, अरे तुझं पोषण मनुष्यत्वाचं पोषण धर्म करतो. आणि म्हणून धर्म हा याचक म्हणजे भिकारी कधीच नसतो, धर्म हा देणारा असतो. आणि धर्माच्या नावाखाली जे काही मागितलं जातं ते धर्मानं मागितलेलं नसतं, ते मनुष्याच्या अंतःकरणामधला स्वार्थ असतो. मनुष्य मागतो, धर्म मागत नाही. म्हणून ही धर्मसत्ता ही धर्मशास्त्राप्रमाणे चालावी. याच्या व्यतिरिक्त जो काही आपण धर्म म्हणजे अधर्म म्हणजे काय, तर याच्या एक्झॅक्ट विरोधामध्ये जे काही आपण पाहणार दिसतं आपल्याला, वागताना लोक दिसतात, त्याला अधर्म म्हणतो. ती धर्मसत्ता नसते याच्या विरोधात वागणारी. म्हणजे बघा, मनुष्याला हिंसेला प्रोत्साहन देणारा धर्मसत्ता देऊ शकत नाही. मनुष्याला हिंसा करण्यास भाग पाडणारा हा अधर्म असतो, धर्म कधीच नसतो. मनुष्याच्या मनामध्ये भय निर्माण करणारा, तुझा धर्म धोक्यात आहे, तुझी जात धोक्यात आहे, म्हणून धर्माच्या नावाखाली मनुष्याच्या आणि समाजाच्या मनामध्ये भय निर्माण करणारा धर्म कधीही नसतो, तो अधर्मच असतो. आणि उन्मादाचं वातावरण असेल, उन्माद निर्माण केला जात असेल तर तो मनुष्य, ते मनुष्य पशु असतात, अधर्म असतो, ती अधर्म सत्ता असते. म्हणून धर्मसत्ता आणि धर्माच्या नावाखाली तुमची भूक, तुमच्या पोटाची भूक भागवण्यासाठी धर्माचा, देवाचा वापर केला जातो, तो अधर्म असतो.
जी लोक स्वतःच्या देवाच्या आणि धर्माच्या नावाखाली मागतात ती धर्माला याचकाच्या स्वरूपामध्ये प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतात, ते सर्वथा चुकीचं आहे. आणि धर्म त्या पद्धतीचा नसतोच ना हो. जे मागणारा जो त्याच्या पाठीमागची संकल्पना कोणाच्या अंतकरणामध्ये याचकाची अंतकची संकल्पना आहे मागण्याची, जो विचाराची वृत्ती उठलेली आहे ती त्या स्वार्थी व्यक्तीच्या अंतकरणात उठलेली आहे आणि त्याचा परिणाम आहे की तो देव आणि धर्माला साधन बनवू पाहतोय. साधन नाही आहे देव आणि धर्म ही साधन नाही आहे की ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या समस्या सोडवणार आहात. तर मनुष्याच्या अंतकरणामध्ये जे काही अंतकरण जे आहे आहे त्याच्यामध्ये जो वास करतो, जो जीव आहे, ते स्वरूप आहे, जो पुरुष आहे, त्याचं स्वरूप म्हणजे धर्म असतो, त्याची अभिव्यक्ती करून देणारा पुरुष असतो. मनुष्यत्वाची पूर्णपणे मनुष्याच्या आतमध्ये जे काही अंतकरणामध्ये जे काही सद्गुण असतात त्या सद्गुणांची अभिव्यक्ती प्राप्त करून देणारा धर्म असतो. म्हणून ही धर्मसत्ता आज याचकाच्या स्वरूपामध्ये उभी राहत असेल तर ती धर्मसत्ता कदापि असू शकत नाही, ती तो अधर्मच असतो आणि ती माणसं माणसं नसतात, ती पशुवतच असतात. धर्म अर्थ राजसत्ता योजावी धर्मशास्त्रे लोकहिता, स्वार्थे दुष्ट हेतू ठेविता आत्मघाता कारणा. आपण पुढच्या भागामध्ये आज आपण धर्मसत्ता काय असते आणि अधर्म काय असतो या दोन्हीमधला भेद जाणून घेतला. पुढच्या चिंतनामध्ये आपण राजसत्ता आणि अर्थसत्ता यावरती बोलू आणि सर्व मिळून आता महात्मा नगद नारायण महाराजांचं चिंतन करूया आणि चिंतनाला विवेचनाला पूर्णविराम देऊयात. ओम नगद नारायणाय नमः. ओम नगद नारायणाय नमः.